लवकरच महापालिकाच्या निवडणुका होणार आहे. मात्र एक अतिशय मोठी बातमी, या क्षणाची सर्वात मोठी बातमी साम टीव्हीवर, ती म्हणजे जम्मू आणि काश्मीरच्या Akhnoor सेक्टरमध्ये काल मुसळधार पाऊस झालेला आहे आणि या मुसळधार पावसामुळे सलाल धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. सलाल धरणातून भारतानं चिनाब नदीमध्ये पाणी सोडलंय आणि त्यामुळे पाकिस्तानात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. पाकिस्तानच्या अनेक भागांमध्ये पुराचा धोका निर्माण झालाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार एक ते सहा मे दरम्यान जम्मू काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान आणि मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश शिवाय उत्तराखंडमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चिनाब नदी सध्या खवळलेली आहे. भारतानं पाणी सोडलंय आणि त्यामुळे पाकिस्तानात पूर सदृश्य परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.